रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे एकतर मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं खोटं बोलतात ते सांगायचं आहे ते विषय मांडणार आहे तर त्यांनी सांगितलं का दुष्काळ पडला का दुष्काळ पडला तर आम्ही कर्जमाफी देऊ पहिली गोष्ट तर तुम्ही निवडणुकीच्या अगोदर फक्त सातबारा कोरा कोरा म्हटला आहे म्हणजे त्यावर तर तुम्ही दूर झाले पण मला एक सांगा एम एस पीची जी खरेदी झाली म्हणजे हमीभावावर खरेदी किती झाली तर दहा ते पंधरा टक्के तर दहा ते पंधरा टक्के सगळ्या एकंदरीत जर विचार केला तर फक्त दहा टक्के खरेदी झाल्यामुळं अर्ध्या अधिक पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना एम ए हमीभावाचं सुद्धा भेटले नाही पण त्याच्या खाली जाऊन विकावं लागलं त्याच्यामुळं कर्जबाजारीपणा वाढलेला आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्पष्टीकरण दिलं पाहिजे का नाही दुष्काळापेक्षाही जास्त जर नुकसान झालं असेल तर कमी भाव भेटल्यामुळं होतं हे मुख्यमंत्र्यांना समजून सांगायची काही वेगळी गरज नाही परंतु ते जाणीवपूर्वक लोकांना वेगळ्या पद्धतीचं बोललं जातं हे त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे मुख्यमंत्री महोदय जर अशा पद्धतीनं बोलत असेल आणि खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालं आहे तूर उत्पादक असाल सोयाबीन उत्पादक असणार कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही आम्ही भावानं खरेदी करूच शकले नाही हे स्पष्ट आहे आणि तुम्ही दुष्काळाची वाट पाहत असाल तर याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही आहे का आता आमचे मुख्यमंत्री दुष्काळ भेटल्याशिवाय कर्जमाफी होणार नाही असं सांगून जात असेल तर हे सगळ्यात म्हणजे आमचा शेतकऱ्यांना आता कर्जमाफीसाठी दुष्काळाची वाट पाहावं लागेल प्रार्थना करावं लागेल का देवा आता दुष्काळ घाल आणि आमची कर्जमाफी त्यानिमित्तानं होऊ दे हे अत्यंत दुर्दैवी बयान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्याचा आम्ही निश्चित करतो दुसरी गोष्ट आहे का तीन गोष्टी आम्ही समोर मांडतो कर्जमाफी असेल तर मी हमी भावाच्या वीस टक्के बोनस देणार म्हणून म्हटलं होतं मग वीस टक्के बोनस आत्ता तुम्ही देणार आहे का नाही देणार आहे आता जे सप्टेंबरमध्ये आमचं माल निघणार आहे त्याला वीस टक्के बोनस देणार की नाही देणार ते स्पष्टीकरण करा भावांकुढे करावं तिसरं आहे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये आणि मग मेणपाळाचा प्रश्न असेल मच्छीमारांचा असेल आणि उर्वरित दिव्यांगांचा जो काही प्रश्न अजूनही मार्गी लागले नाही त्या संदर्भात मला वाटते स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे नाही केलं तर आंदोलन मात्र तय आहे ते आंदोलन कसं राहणार आहे ते आज आम्ही चार वाजता मुख्य आमचे वसंतराव नाईक जे मुख्यमंत्री होते त्यांच्या समाधीस्थळी आम्ही जाहीर करणार आहोत आणि पुढची रणनीती चार वाजता आम्ही सगळ्या विदर्भातल्या कार्यकर्त्याला जिल्हा प्रमुखाला आणि काही शेतकऱ्यांना बोलावलेलं आहे काही नेत्यांना पण बोलावलेलं आहे आणि ते चार वाजता आम्ही येणारी खरं तर नागपूरमध्येच आता घेरण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि आता आंदोलन करून सोडणार नाही तर जेतपर्यंत प्रश्न सुटणार नाही तेपर्यंत त्याला ते ते लावून धरण्याचं काम करू खूप पहिलं का धर्माचे नाव देऊन अठ्ठावीस लोकांसाठी सिंदूर यात्रा काढतं आणि सहा लाख शेतकरी आत्महत्या करून मरतं त्याची चर्चाही करायला सरकार तयार नाही आहे म्हणजे कसा दुबळेपणा आहे हे स्पष्ट होते त्यांना आहून जाऊन फक्त नाव वापरायचे ना आहे देव देवदेवतांचे धार्मिक लोक याच्यातले लोकांना त्या धर्मामध्ये गुंतून ठेवायचा आहे पण तो महादेवाचा त्रिशूल आम्ही पाहतोय शेतकऱ्याच्या छाताळ्यात खुपसाचा आहे अशा प्रकारची व्यवस्था आणलेली आहे सहा लाखाच्या आमच्या आई बहिणी हिंदू सरासरी नव्वद टक्के आहे हिंदू आई बहिणीचं सहा लाख शेतकऱ्यांच्या बहिणीचं जेव्हा सिंदूर उधळल्या गेलं त्याच्यावर मोदीजी बोलायला तयार नाही देवेंद्रजी बोलायला तयार नाही साधी श्रद्धांजली पण द्यायला तयार नाही आहे एवढी आम्ही पाहतोय मानसिकता यांची येऊन बसली आहे आणि म्हणून असे नवीन नवीन नाव काढायचे शिंदूर यात्रा करायची अठ्ठावीस लोकांसाठी शिंदूर यात्रा काढली ठीक आहे मान्य आहे पण सहा लाख लोक पाय घासून घासून आत्महत्या केली त्याच्यासाठी तुम्हाला सिंदूर आठवत नाही त्यांचं सिंदूर दिसत नाही याच्यासारखं का दुर्दव्य काय राज ठाकरे गेले होते त्यानंतर दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा सुरू होती आता पुन्हा जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट होण्याची शक्यता आहे नाशिकातल्या आदिवासी शाळेत चांगली गोष्ट आहे एकंदरीत मी तुम्हाला म्हणतोय का हा खेळ आखरी भाजपचा आहे सगळ्या याच्यामध्ये म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित कसं ठेवायचं काल उद्धवसाहेबांच्या खासदारांच्या जन्म खासदाराला जन्मदिवसानिमित्त शहाजीनं अमित शहाजीनं फोन केला उद्धवसाहेबांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत एकंदरीत केंद्रामध्ये उद्या जर नितीशजी म्हणजे बिहारचे आणि आमचे आंध्रातले चंद्रबाबू नायडू हे हालचाल करू नये त्यांना व्यवस्थित इशारा देता या माध्यमातून की अगर तुम हटग आहे तो मेरे पास पवार और उद्धव उद्धवसाहेब आहे अशा प्रकारचं राजकारण भाजपा व्यवस्थित खेळत आहे व्यवस्थित दबावतंत्र आणत आहे याचा अर्थ उद्धव साहेबांस पवारसाहेब भाजपाले पाठिंबा असं नाही आहे पण तसं दर्शवलं जातं का हातातले लोक गेले नाही पाहिजे आणि बी जे पीची सत्ता कायम राहिली पाहिजे मित्रपक्ष जे आहे त्याच्यावर दबावतंत्र आणण्याचा व्यवस्थित प्रयत्न आहे आणि म्हणून लोकांना खेळ समजूच द्यायचा नाही या गुंताळातच ठेवायचं असं एकंदरीत चित्र संभ्रमाचं चित्र निर्माण करण्याचं काम भाजपा फार व्यवस्थित करतं त्यामध्ये ते माहीर आहे आणि तसं ते दिसतंय मग एक शेवटला प्रश्न परंतु काल स्पष्टीकरण दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी कोणीही नाराज नाही सुधीर भाऊ नाराज व्हायचं काही कारण नाही आहे मला वाटतं त्यांचे भाषण जे आहे सभागृहातले त्याच्यानं लोकांचा असा संभ्रम झाला असेल कदाचित सुधीर भाऊ हा खरंतर संघाच्या मैदानावर खेळ मोठा झालेलं नेतृत्व आहे आणि त्यांना जनसामान्यामधली जी जाण आहे ते प्रचंड त्यांच्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कदाचित सुधीर भाऊ जर वित्तमंत्री असते तर त्यांनी सांगितलं असतं घोषणा केली असती कर्जमाफीची पण ते दुर्दव्य आहे महाराष्ट्राचं ठीक